माझे दोन विषय आहे. मी गेल्या चार अधिवेशनापासून या मुद्द्यावरती बोलतेय, पण तू उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये माझं नाव न घेता त्याच्यामध्ये त्यांनी छोटी बाबी मोठी बाबी उल्लेख करत ह्या ड्रग रॅकेटचा माझ्याकडे निर्देश करत ते त्यांच्याकडे जे काही आलेलं एक निनावी पत्र होतं ते त्यांनी पत्रकारांना दिलं आणि ते पत्रकारांनी ते माझ्यापर्यंत पाठवलं, ते पूर्ण नाशिक जिल्ह्यामध्ये फिरलं. सन्माननीय अध्यक्ष महोदय, कुठलेही पुरावे नसताना कोणाची बदनामी करण्याचं षडयंत्र हे जे काही रचलं जात आहे, गृहमंत्री महोदय सदर प्रकरणाची चौकशी करून त्यांच्यावरती त्यांच्यावरती कारवाई करतील का?
प्रश्न घ्या. हो ताई, तुम्ही हक्क प्रश्न मांडा ना. हा काय प्रश्न आहे का?
आणि दुसरा प्रश्न माझा एवढाच आहे की सन्माननीय अध्यक्ष महोदय, गृहमंत्री महोदय एवढ्या चांगल्या पद्धतीने काम करतायत, तर ह्या ड्रग्सचं रॅकेट पूर्ण घालवण्याच्या दृष्टिकोनातून व्यसनमुक्ती केंद्र सुरू करून जे काही व्यसनमुक्ती आपल्याला ज्यांचे ड्रग्ज ॲडिक्ट झालेले असतात त्यांना नार्कोटिक्स नार्कोटिक्स ड्रग्ज एक तीन ते चार निकोटीन वगैरे त्यांना तीन चार महिन्यांसाठी द्यायला लागतं, तर आपण मुख्यमंत्री सहायता निधीमधून मदत करतो.
प्रश्नोत्तराच्या तासात कसं घेतो आपण?
तर अशा व्यसनमुक्तीसाठी सरकार त्यांना मुख्यमंत्री सहायता निधीमधून पुढे आणण्यासाठी अशा पद्धतीची घोषणा करणार का?
पहिला जो प्रश्न ताईंनी विचारलेला आहे, दुरान्वयानेही कुठेही आमदार देवयानीताई फरांदे यांचा प्रत्यक्ष अप्रत्यक्ष संबंध आलेला नाही.
हो दे, हो दे, सगळ्यांचं हो दे.
त्याच्यामुळे या संदर्भात कोणी जर आरोप करत असतील तर ते चुकीचे आरोप आहे. त्याला त्यांनी जे काही फोरम त्यांच्याजवळ उपलब्ध आहे त्या फोरमवर त्यांनी त्याचं उत्तर निश्चितपणे किंवा ती कारवाई त्यांनी केली पाहिजे.